नमस्कार मित्रांनो, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर संजय गांधी निराधार योजना यामध्ये खूप मोठा एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. तर सर्व लाभार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. बघा, या लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाही आहेत. आता बघा, तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल, जर तुम्ही विधवा पेन्शन योजनेमधून लाभ घेत असाल किंवा मग निराधार योजना ज्यामध्ये की श्रावणबाळ योजना आलेली आहे, इतरही जेवढे काही त्यामध्ये योजना येत असतात, या सर्व योजनामधले जे काही तुम्ही लाभार्थी आहात, जे काही लाभ घेत आहात, त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. शेवटपर्यंत बघा. या योजनेबद्दल न्यायालयात केस करण्यात आलेली आहे, खटला दाखल करण्यात आलेला आहे. नेमकं कशाबद्दल हा खटला दाखल करण्यात आला आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर योजना बंद होणार, बघा ही योजना जी आहे ही बंदसुद्धा होणार आहे आणि नेमकं कुणासाठी ही योजना बंद होणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब जाणून घेणार आहोत. पात्र जे लाभार्थी आहेत त्यांनी नक्की बघा, कारण की त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर बघा, योजना ही जी आहे ही बंद होणार आहे, कारण की लाभार्थी जे आहेत ते लाभापासून आता वंचित होणार आहेत. नेमकं कोणते लाभार्थी वंचित होणार आहेत, कोणाला लाभ मिळणार नाही आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. केस कशाबद्दलची टाकण्यात आली आहे सर्व काही जाणून घेणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विधवा, परित्यक्त्या आणि आदींना आधार देण्यासाठी केंद्र व राज्य सरकारतर्फे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निराधार योजना राबवण्यात येत असल्या तरी त्या निधीवर डल्ला मारला जात आहे. पात्र नसलेल्या लोकांना पात्र ठरवून उघडपणे या योजनेचा लाभ देऊन सरकारी निधीचा हा अपहार तो होतच आहे. शिवाय खऱ्या पात्र लोकांना वंचित ठेवले जात आहे, असे एका जनहित याचिकेद्वारे मुंबई उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आले आहे. न्यायालयानेही याची गंभीर दखल घेत अपात्र लोकांची पडताळणी करून त्यांच्याकडून पैशांची वसुली करण्यासाठी काय केले याचे स्पष्टीकरण राज्य सरकारकडे मागितले आहे. गोविंद तनपुरे यांनी ॲडव्होकेट स्मिता गायधनी यांच्यामार्फत ही याचिका दाखल केली आहे. सरकारी योजनांचा अनेकांकडून गैरफायदा घेतला जात आहे. वानगी दाखल पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील उदाहरणे दिली आहेत. या तालुक्यातील दोनशे गावांमध्ये केवळ राजकीय हितसंबंध राखण्यासाठी अगदी नोकरदार, साखर कारखान्यात काम करणारे, शेतजमीन असणाऱ्यांनाही पात्र ठरवले जात आहे. तरी सरकार म्हणते की पात्र व्यक्तींनाच मदत दिली जात आहे, असे ॲडव्होकेट रणजित भोसले यांनी नुकत्याच झालेल्या सुनावणीत मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे व न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या खंडपीठाच्या निदर्शनास आणले. तर याचिकाकर्त्यांनी ज्यांची उदाहरणे दिली आहेत त्यांना अपात्र करण्यात आले आहे, असे सरकारी वकिलांनी सांगितले.
मात्र सरकारच्या प्रतिज्ञापत्राने आम्ही समाधानी नाही, असे खंडपीठाने पीठाने स्पष्ट केले. किती अपात्र लोकांनी या योजनातील आर्थिक मदतीचा लाभ घेतला याची पडताळणी केली का? त्यांच्याकडून पैशाची वसुली करण्याचा इरादा आहे की नाही, या दृष्टीने कोणती पावले उचलली याविषयी प्रतिज्ञापत्रात काहीच नाही. त्यामुळे अवैध लाभ घेणाऱ्यांकडून पैशाची वसुली करण्यासाठी कोणती पावले उचलली, आतापर्यंत काय कारवाई केली, अवैधरित्या लाभ घेणाऱ्यांची यादी तयार करून पुढील कारवाई करण्यासाठी काय करणार, असा सर्व तपशील असलेले प्रतिज्ञापत्र दोन मे पर्यंत दाखल करा, असा आदेश सरकारला देऊन खंडपीठाने या प्रश्नी पुढील सुनवाई सोळा जूनला ठेवली आहे. बघा, लाभासाठी अपात्रांची वर्णी. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयापर्यंत असलेल्या कुटुंबातील पासष्ट वर्षीय व्यक्ती लाभासाठी पात्र असते. तर श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत तितकेच वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील पासष्ट वर्षाहून अधिक वयाची व्यक्ती पात्र असते. महाराष्ट्रातील पंधरा वर्षाचे वास्तव्य, निवृत्तीचा कोणताही लाभ वा आर्थिक सहाय्य मिळत नसल्याचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे साधन नसल्याचे व विकलांगत्वाचे प्रमाणपत्र अशाही अटी आहेत. बलात्कार पीडित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या अशा व्यक्तीही या योजनांतर्गत मदतीसाठी पात्र आहेत. तर बघा, अशा प्रकारे ह्या योजनेत पात्रता असल्यावरही काही ज्यामध्ये पात्र नसलेले सुद्धा यामध्ये पात्रता दर्शवून खरे खोटे दाखले देऊन याचा लाभ घेत आहे आणि त्यासाठीच आता सरकारनं म्हणजेच की न्यायालयानं आता त्यांना याची कपात, त्यांच्याकडून जे पैसे त्यांनी घेतलेले आहेत लाभाचे, ते वसुली करण्याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहेत आणि ही योजना त्यांच्यासाठी बंद करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देशही दिलेले आहेत. म्हणजे आता या लाभार्थ्यांना एकही पैसा मिळणार नाही. जे खरे खोटे दाखले दाखवून याचा लाभ घेत आहेत त्यांना आता अपात्र घोषित करण्यात येणार आहे आणि त्यांच्याकडून पैसेसुद्धा वसुली करण्यात येणार आहे. तर खूप मोठी बातमी आज आजची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.